एक खूप सुंदर जंगल होते. एके दिवशी त्या जंगलात एक झाडाखाली एक भित्रा ससा उभा होता. अचानक त्या झाडावरून एक पान खाली पडले. ससा घाबरून पळू लागला. वाटेत त्याला एक हरीण भेटली. काय झाले? तू असा घाबरून का पळत आहेस? हरीणने विचारले. ससा म्हणाला, माझ्या अंगावर आभाळाचा तुकडा पडला आहे. आभाळ फाटलं. पळा पळा. हरीण पण घाबरून त्याच्या बरोबर पळू लागली. वाटेत त्यांना अस्वल भेटले. अस्वलाने विचारले, काय झाले? एवढे घाबरून का पळताय? त्यावर त्या दोघांनी सांगितले, आभाळ फाटलं. पळा पळा. हे ऐकून अस्वल सुद्धा त्यांच्या बरोबर धावू लागला. धावता धावता त्यांना वाटेत माकड भेटले. माकडाने विचारले, काय झाले? तुम्ही एवढे घाबरून का पळताय? त्यांनी सांगितले, आभाळ फाटले. पळा पळा. ते ऐकून माकड सुद्धा त्यांच्या बरोबर धावू लागले. धावता धावता त्यांना वाटेत कोल्हा भेटला. कोल्ह्याने विचारले, काय झाले? त्यांनी त्याला सांगितले, आभाळ फाटले. पळा पळा. त्यावर कोल्हा हसून म्हणाला, कुठे? दाखवा मला. सगळ्यांनी सस्याला विचारले. ससा घाबरत घाबरत ती जागा लांबून दाखवली. कोल्हा म्हणाला, कुठे आहे आभाळ? ती तर झाडाची पाने पडलेली आहेत. त्यावर सगळे सस्याला हसू लागले.